Music art dance academy Solapur आणि जामश्री रियालिटी लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने चित्र नृत्य संगीत महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. Music art dance academy Solapur आणि जामश्री रियालिटी लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने चित्र नृत्य संगीत महोत्सव 2025चे आयोजन दिनांक 26 ते 28 डिसेंबर या कालावधीत करण्यात आले आहे, अशी माहिती विकास गोसावी यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा महोत्सव दमाणी नगर नजीकच्या Shubham banquet hall, Jamshri realty limited, Solapur येथे पार पडणार आहे. कला, नृत्य, संगीत स्पर्धा, प्रदर्शन, खाद्यपदार्थ व मनोरंजन यांचा संगम असलेला हा महोत्सव सर्व वयोगटांसाठी आकर्षण ठरणार आहे. महोत्सवाचे उद्घाटन 26 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता चित्रकार, नाळ चित्रपट दिग्दर्शक सतीश पोद्दार, पुणे महानगरपालिका कमिशनर रवी पवार, राजेश दमाणी, अविनाश महागावकर, सुशील बंदपट्टे, डॉक्टर नरेंद्र शेलार, सुनील ठेंगील, संदीप कुलकर्णी, प्रथमेश आरसगड, देविदास मेटकरी, राजय्या गज्जम, अविनाश गोसावी, अनिकेत सरवदे, सीना कासेगावकर, रश्मी बोराडे, आकांक्षा शेलार वाघ, अजय या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क आसावरी गांधी 9960105051, विकास गोसावी 9822660121, भूमिशा शहा 8779085886 यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
जामश्री रियालिटी यांच्या संयुक्त विद्यमाने चित्रनृत्य संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा महोत्सव शुभम बँक्वेट हॉल इथे 26, 27, 28 रोजी होणार आहे. यामध्ये सोलापुरातील चित्रकार तसेच डॉक्टर, हॉबी आर्टिस्ट, स्टुडंट्स यांचे पेंटिंग एक्झिबिशन तसेच ओपन माईक पहिल्या दिवशी असेल. त्यानंतर drawing competition, dance competition, singing कॉम्पिटिशनचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेंना शालेय विद्यार्थी, खुला गट व पालक शिक्षक सहभागी होऊ शकतात. तसेच सोलापुरात नाळ चित्रपटाचे डायरेक्टर सतीश पोद्दार व दमाणी सर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. तिसऱ्या दिवशी चित्रकार कांबळे सर व स्कल्प्टर आर्टिस्ट यांचे प्रात्यक्षिक होणार आहे. तसेच सिंगिंग कॉम्पिटिशन, डान्स कॉम्पिटिशन होणार आहे.
या पत्रकार परिषदेला आसावरी गांधी, डॉक्टर अंशु शर्मा, भूमिशा शहा, बर्जिन मास्टर आदी उपस्थित होते.